हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत एकविरा मातेला आणि सोबतच त्या ठिकाणी आहे कार्ला लेणी. तर कार्ला लेणी आणि एकविरा मातेचा संपूर्ण इतिहास आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी कसं जायचं, तर या ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही प्रायव्हेट वाहनाने सुद्धा तुमच्या जाऊ शकता किंवा तुम्हाला जर ट्रेनने वगैरे जायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी पुण्यापासून, पुणे स्टेशनपासून लोणावळा ही लोकल ट्रेन असते. तर लोकल ट्रेनने जर तुम्ही आला तर तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी जवळपास 15 रुपये लागतील. तर या ठिकाणी मळवली स्टेशनला उतरून तुम्ही ऑटोरिक्षासुद्धा करू शकता किंवा या ठिकाणाहून तुम्ही डायरेक्टली मंदिरापर्यंत तुम्ही पायीसुद्धा या ठिकाणाहून जाऊ शकता. तर पुण्यापासून एकविरा देवी मातेचं मंदिर हे जवळपास 50 किलोमीटर अंतरावरती आहे. एकविरा माता मंदिराच्या दिशेने जाताना तुम्हाला खूप मोठे मोठे असे या ठिकाणाहून डोंगर बघायला मिळतील, कारण एकविरा माता ही डोंगरामध्येच बसलेली आहे. तर एकविरा मातेचा या ठिकाणापासून गड चालू होतो. तर हा गड जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर अंतराचा आहे. गडावरती चढल्यानंतर या ठिकाणी आहे पार्किंग सेक्शन. तर या ठिकाणी पे अँड पार्क आहे. जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर टू व्हीलरसाठी 20 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 50 रुपये या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी येताना तुम्ही नक्की कॅश आणा, कारण या ठिकाणी रेंजचा खूप जास्त असा प्रॉब्लेम असतो. मंदिराच्या दिशेने जाताना आपल्याला खूप सगळे या ठिकाणी हॉटेल रेस्टॉरंट बघायला मिळतात. तर या ठिकाणी तुम्ही चहा नाश्ता करू शकता. त्यासोबतच उजव्या साईडला आपल्याला कंदी पेढे किंवा मग देवीची ओटी, पूजा साहित्य अशा प्रकारचे दुकानं आपल्याला बघायला मिळतात. तर आम्ही खूप जास्त असं लवकर सकाळी गेलो होतो, त्यामुळे बरेचसे दुकानं या ठिकाणी बंद होते. तर या ठिकाणी एकविरा मातेचं दर्शन घेण्यासाठी अशा प्रकारच्या पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. एकविरा आई ही एक हिंदू देवता आहे. भारत आणि नेपाळ या देशांच्या निरनिराळ्या भागांमध्ये अमर ऋषी परशुरामांची आई म्हणून एकविरा देवीची रेणुका या नावाने देखील उपासना केली जाते. 15 ते 20 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एकविरा मातेचं पादुका मंदिर बघायला मिळतं. जर तुम्हाला एकविरा माता मंदिराच्या पूर्ण म्हणजेच पायऱ्या चढून जाणं शक्य नसेल तर तुम्ही या ठिकाणाहून दर्शनसुद्धा घेऊ शकता. तर वरती दर्शन घेण्याआधी सगळेजण या ठिकाणी पादुकांचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाहीत. तर या ठिकाणी आहे एकविरा मातेचा फोटो, सोबतच त्या ठिकाणी एकविरा मातेचा छोटासा छान असा मुखवटा ठेवलेला आहे आणि त्यासोबतच आहे त्या म्हणजेच पादुका. तर आता मंदिराचं दर्शन घेऊन आपण निघालो आहोत एकविरा मातेच्या गडावरती चढण्यासाठी. तर प्रामुख्याने आगरी कोळी समाजाचे खूप लोक या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील, कारण त्यांची ही कुलदेवता आहे. तसंच एकविरा देवी ही नवसाला पावणारी देवीसुद्धा म्हटलं जातं.
एकविरा मातेचा गड चढताना तुम्हाला दोघी साईडने अशा प्रकारचे दुकानंसुद्धा बघायला मिळतील. तर वाटेमध्ये तुम्हाला एक रसवंती गृह किंवा मग तसंच ब्रेकफास्ट सेंटरसुद्धा बघायला मिळतं. तर एकविरा मातेची पौराणिक कथा, हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधलं होतं. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावं. तर पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवलं आणि पांडवांची ही भक्ती बघून देवी माता प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्याच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. एकविरा देवी हा रेणुका मातेचा एक अवतार म्हणून ओळखलं जातं. तर मंदिराच्या संपूर्ण पायऱ्या चढल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला कार्ला लेणीचं तिकीट घेण्यासाठी तिकीट घर आपल्याला बघायला मिळेल. तर या ठिकाणी प्रत्येकी 25 रुपये तिकीट भारतीय लोकांसाठी आणि फॉरेनर लोकांसाठी या ठिकाणी 300 रुपये तिकीट आहे. तर तिकीट घेऊन आपण निघालो आहोत एकविरा मातेच्या दर्शनाला आणि सोबतच आपण बघणार आहोत कार्ला लेणीसुद्धा. तर एकविरा मातेचं मंदिर हे सकाळी 5 वाजल्यापासून उघडलं जातं. तर आम्ही सकाळी 8-8:30च्या दरम्यान या ठिकाणी गेलो होतो, त्यामुळे या ठिकाणी आम्हाला खूप जास्त अशी गर्दी बघायला मिळाली नाही आणि दर्शनसुद्धा खूप छान झालं. जर तुम्ही या ठिकाणी जात असाल तर सकाळी लवकर जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुम्हाला खूप छान असं दर्शन एकविरा मातेचं घडेल. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध देवस्थानांमध्ये कार्ला येथील एकविरा देवीस्थानाचा सुद्धा समावेश आहे. इसवी सन सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणीकलेचा उत्तम नमुना म्हणजेच लोणावळ्याजवळील वेहेरे गाव येथील कार्ला लेणी आणि एकविरा मातेचं मंदिर. देवीची मूर्ती या ठिकाणी स्वयंभू पाषाणाची आहे. 1866ला या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आल्याचे समजते. या परिसरातील देवीला वेहेरेगावची यमाई, अंबा माता किंवा मग परशुराम माता सुद्धा म्हटलं जातं. सोबतच हिला रेणुका असं सुद्धा म्हटलं जातं. महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड, कोकण विभागातील कोळी, आगरी, माळी, कुणबी, सोनार, पाठारे, चांद्रसेनीय, कायस्थ, ब्राह्मण, प्रभू अशा अनेक समाजांची श्री एकविरा देवी कुलस्वामिनी असून श्रद्धास्थानसुद्धा आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे. चैत्र आणि अश्विन या 2 महिन्यात देवीची यात्रा भरते. या दोन्ही यात्रांना कोकणातील कोळी बांधवांसोबतच राज्यातील लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी येतात. आई एकविरा मातेला बघितल्यानंतर आई एकविरा मातेचा उदो उदो असं म्हटल्याशिवाय मन राहत नाही. तर सोबतच या ठिकाणी आई एकविरा मातेसोबतच डाव्या बाजूला आहे ते म्हणजे जोगेश्वरी देवी. तर जोगेश्वरी देवी आणि आई एकविरा देवी यांचं नणद भावजायांचं नातं असं आहे. त्यामुळे आई एकविरा मातेच्या शेजारीच जोगेश्वरी मातासुद्धा या ठिकाणी आहे.
तर आई एकविरा मातेचं छान असं दर्शन घेऊन आपण आलो आहोत आता बाहेर. तर या ठिकाणचा बाहेरचा परिसर खूप छान असा प्रसन्न होता आणि मस्त एकदम छान असं वाटत होतं. जर या ठिकाणी तुम्ही पावसाळ्यामध्ये जात असाल तर या ठिकाणी तुम्हाला खूप छान अशी हिरवळ बघायला मिळेल. तर आता आपण बघूयात या ठिकाणी मस्त असं कोळी महिला छान असं नृत्य करताना आपल्याला बघायला मिळतील. तर चला तर मग छान असं बघूयात.
इकडे फोटोमध्ये.
तर या ठिकाणी आहे ते म्हणजेच कार्ला लेणीचा दुसरा पार्ट आणि सोबतच या ठिकाणी आहे ते म्हणजेच कार्ला लेणीचं मेन प्रवेशद्वार. तर इथे एका टोपल्यामध्ये लहान मुलाला असं बसवलेलं आहे, म्हणजेच याचा अर्थ I think असा होतो की हे एका प्रकारे नवस फेडण्यासाठी वगैरे या ठिकाणी आलेले असावेत. तर इथे आहे ते म्हणजेच कार्ला लेणीचा पूर्ण इतिहास इथे लिहिलेला आहे. लोणावळा परिसरामध्ये खूप अशा लेण्या आहेत, पण या ठिकाणी कार्ला लेणी याच्या कोरीव कामामुळे खूप जास्त अशी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी 16 लेणींचा समूह असून ही महायान पंथीय बौद्ध लेणी आहे. त्याचे चैत्यगृह भारतातील सगळ्यात मोठ्या चैत्यगृहांपैकी एक आहे. ही लेणी म्हणजे शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. लेणीपर्यंत जायला पायथ्यापासून 300 पायऱ्या चढून जावं लागतं. म्हणजेच आपण एकविरा मातेचं दर्शन घेतल्यानंतरच लगेच आपल्याला शेजारी कार्ला लेणी बघायला मिळते. तर ही बौद्ध लेणी इसवी सन पहिल्या किंवा दुसऱ्या शतकातील आहे. भव्य चैत्यगृह, दारापाशी डाव्या बाजूला स्तंभ शीर्ष आहे. हा 45 फुटांचा उंच वर्तुळाकार बैठकीचा स्तंभ असून तो 16 कोनांमध्ये घडवलेला आहे. त्याच्यावर एक आवळ्याप्रमाणे गोलाकार कोरीव काम आहे, त्याला अमलक असे म्हणतात. ज्याच्यावर 4 सिंहांची आकृती कोरलेली आहे, त्याला स्तंभ शीर्ष असं सुद्धा म्हटलं जातं. असं स्तंभ शीर्ष बऱ्याच ठिकाणी आढळतं. काही स्तंभांवर हत्ती आणि घोडे कोरलेले आहेत. चैत्यगृहाच्या सज्जांमध्ये मिथुन शिल्पांच्या जोड्या, हत्तीचे थर, अनुसयांसह गौतम बुद्ध असलेले शिल्पपट सुद्धा या ठिकाणी आहे.
मिथुन शिल्पातील स्त्री मूर्तीवर सुबक दागिने कोरलेले दिसतात. सज्जांच्या दोन्ही बाजूला अनेक मजली प्रसादांचे देखावे आहेत. प्रसादांच्या तळाशी तीन हत्तींची शिल्पासुद्धा आहे. डाव्या बाजूला हत्तीच्या शिल्पावर गौतम बुद्धांच्या मूर्तीसुद्धा या ठिकाणी कोरलेल्या आहेत. या सज्जात लेणी खोडणाऱ्याचा शिलालेख सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. कार्ला लेणीत ब्राह्मी लिपीतील एकूण 35 शिलालेख या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. बहुतेक शिलालेख दानधर्मविषयक आहे, पण एका ठिकाणी मामलहारे असा हा शब्द या ठिकाणी आहे. तर ही एक लेणी बघून झाल्यानंतर आपण जातो ती म्हणजेच ही दुसरी लेणी बघायला. तर चैत्यगृहाच्या सज्जामध्ये या लेण्यांच्या करवित्याचा लेख आहे. म्हणजे वैजयंतीतो सेठीना भूतपालेन सिलघरम परिनिठापितम जंबूद्वीपहि उत्तमम. म्हणजेच वैजयंतीचा श्रेष्ठी भूतपाल याने केलेले हे लेणी जंबूद्वीपात उत्कृष्ट आहे असा याचा अर्थ या ठिकाणी आहे. तर या कार्ल्याच्या लेण्यांमध्ये ब्राह्मलिपीतले 35 लेख आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. यातील बहुतेक दानधर्मविषयक या ठिकाणी लेख आहेत. या लेखातून तत्कालीन समाज, त्यांचे नातेसंबंध, रूढी परंपरा, व्यापार, व्यवसाय, चलन असे अनेक विषय या ठिकाणी आपल्याला समजून येतात. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला एकविरा मातेचं दर्शन कसं वाटलं आणि त्यामागचा इतिहास कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ही कार्ला लेणी कशी वाटली म्हणजेच बघून आणि त्यामागचा सुद्धा इतिहास कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
तोपर्यंत बाय बाय.